तर बघा मस्त झालेत, हे बघा जाळीदार झालेत छान आणि एकदम सॉफ्ट झालेत. तर रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे गुलगुले. तर इथं आधी मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि ही दुसरी वाटी, दोन वाट्या पीठ घेतलं आहे. तर आता आपण हे पीठ साईडला ठेवतोय आणि गुळाचं पाणी करून घेऊ. हे साईडला ठेवतो. ह्याच वाटीने दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, तर त्याच वाटीने एक वाटी, एक वाटीला थोडासा कमी गूळ घेणार आहे आपण. तर तुम्ही बघू शकता गूळ वाटी भरून पूर फुल वाटी नाही घेतलेला, थोडासा कमीच आहे. तर आता आपण याला एका पातेल्यात टाकू आणि याच्यात थोडं पाणी टाकून ह्याला गरम करून घेऊ. थोडंच पाणी घालायचं आहे, एक वाटीच्या पण कमी पाणी घातलं आहे. आता ह्याला थोडं कोमट करून घ्यायचं. तर आता गॅस चालू केला आहे मी, याला काही जास्त हे नाही करायचं, आपला गूळ फक्त विरघळायला पाहिजे एवढंच करायचं आहे आपल्याला. आपण याला एका चम्मचने हलवू चांगलं, म्हणजे गूळ विरघळायला मदत होईल थोडी. खूप पौष्टिक असतात, गव्हाच्या पिठापासून बनतात ते आणि लहान मुलांना पण आवडतात, हे आवडीने खातात मुलं. तर आता गुळ गूळ पूर्ण विरघळला आहे, तर आता गॅस बंद करते आणि या पाण्याला थोडंसं आपण कोमट होऊ द्यायचं आहे, जास्त गरम नाही पाहिजे आपल्याला, थोडं कोमट झालेलं पाणी पाहिजे. तर आपण आता हे पाणी थंड झालेलं आहे गुळाचं, तर आपण या पिठामध्ये टाकून घेऊ हे पाणी आणि चाळणीने थोडंसं चाळून घ्यायचं, म्हणजे काही कचरं वगैरे असेल तर ते चाळणीत राहील. ही अशी थोडीफार घाण असते ना, तर मग ती निघून जाते. आता आपण याच्यात चवीसाठी थोडीशी बडीशेप टाकणार आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया आणि ह्याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं.
एकदम घट्ट नाही मळायचे, जसं आपण भजी बनवतो त्याचप्रमाणे लागणार आहे आपल्याला. आणि जर पाणी लागलं तर आपण दुसरं थंड पाणी वापरू शकतो. याच्यात पाणी लागणार आहे, याच्यात थोडं पाणी टाकायचं. ह्याला असं आता सगळं मिक्स करून घेतले, पाणी टाकलंय थोडं. आता ह्याला चांगलं अर्धा तास आपण भिजायला ठेवणार आहे, म्हणजे मग गुलगुले चांगले जाळीदार आणि छान बनतात. बस आता याला आपण झाकून ठेवून देऊ. आता बघा मस्त पंधरा वीस मिनटं झालेत, छान भिजले पीठ. आता याच्यात आपण थोडासा सोडा टाकणार आहे, थोडाच टाकलाय सोडा. आणि याला छान मिक्स करून घ्यायचं, असं फेटून घ्यायचं छान, म्हणजे आतून चांगले खुसखुशीत होतात, जाळीदार. आणि तेल पण आपण तापायला ठेवले, आता लगेच तेलात टाकणार आहे. तर बघा तेल तापायला ठेवले, तेल पण छान तापले. आता हे सोडू त्याच्यात, छान फुलतात मस्त. हे थोडं जास्त वेळ भिजू दिलं ना तर लगेच वर येतात. पीठ चांगलं मुरलेलं पाहिजे. मस्त फुललेत. आता आपण याला पलटी करून घेणार आहोत. छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे. अरे पीठ जास्त भिजलंय ना, थोडं जरी टाकलं तरी फुलून छान येतात मोठे मोठे. असा कलर येऊ द्यायचा छान ब्राऊन.
हे बघा मस्त झालेत आता. आता याला काढून घेते. ते काढून घेतले. आता आपण हे दुसरे टाकू. गॅस थोडा कमी केलाय. तेल तापलं की गॅस थोडा बारीकच ठेवायचा, नाहीतर हे लगेच करपतात. कमी गॅसवर असे छोटे छोटे सोडायचे. हे बघा छान कलर आला याला. आता आपण काढून घेणार आहे. मस्त झालेत. गॅस कमीच ठेवला होता मी, मोठा जर गॅस असेल तर कसं लगेच हे करपतात. तर बघा मस्त झालेत आपले हे गुलगुले. चला तर मग मस्त झालेत आपले हे गुलगुले. आणि प्रमाण एकदम व्यवस्थित सांगितलंय. दोन वाटी जर पीठ घेतलं तर एक वाटी गूळ घ्यायचा, त्याला थोडं मीठ, बडीशेप आणि थोडासा सोडा टाकायचा आणि पंधरा वीस मिनटं पीठ चांगलं मुरू द्यायचं. म्हणजे हे आपली रेसिपी खूप छान आणि खूप खुसखुशीत जाळीदार बनतात. तर तुम्ही बघा मस्त असे मऊ झालेत, छान झालेत.